राजस्थानमधील जगदीश प्रसाद झाबरमल टिबरेवाल विद्यापीठाच्या वतीने सामाजिक कार्यातील योगदानाबद्दल रायगड भूषण डॉक्टर सचिन धर्माधिकारी यांना मानाची डी लिट पदवी रविवारी प्रदान करून सन्मानित करण्यात आलं आहे. वाशी येथील सिडको प्रदर्शन केंद्रात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली हा सोहळा संपन्न झाला. यावेळी लाखांहून अधिक श्री सदस्य उपस्थित होते. या सोहळ्यास ज्येष्ठ निरूपणकार पद्मश्री अप्पासाहेब धर्माधिकारी, केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील, राज्याचे पर्यटन मंत्री मंगलप्रभात लोढा, खासदार डॉक्टर पूनम महाजन, खासदार श्रीकांत शिंदे, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, आमदार महेंद्र थोरवे, जगदीश प्रसाद झाबरमल टिबरेवाल विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर विनोद टिबरेवाल, विद्यापीठाचे संचालक मंडळ, धर्माधिकारी कुटुंबीय आणि असंख्य श्री सदस्य उपस्थित होते.
एवढा सगळा अथांग जनसागर आणि एवढ्या सगळ्यांचा उतंड उदंड उत्साह, आणि हे कशासाठी आलेत तर ह्या प्रश्नाचं उत्तर मिळेल की समाधान हे सगळ्यामध्ये श्रेष्ठ आहे. समाधान हे मानण्यावर येत नाही, प्रत्यक्ष भोगा, प्रत्यक्ष त्याची अंतःकरणामध्ये परिपूर्ण प्रचिती घ्यावी लागते तरच प्राप्त होत नाही, प्राप्त होत नाही. आता आजचा दिवस महत्त्वाचा अशासाठी आहे की आज सचिन दादा यांचं डॉक्टरेट दीक्षांत समारंभ आज प्रत्यक्ष चालू आहेच. आता हा देण्याच्या मागे मुख्य उद्देश असा की जे कार्य आपण करत असतो त्या कार्याची दखल घेणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. कारण हे कार्य कसं आहे, सगळ्या समाजासाठी, सगळ्या समाजाला जे ज्या ज्या जे जे प सुविधा असतात त्या सगळ्या प्राप्त होत असतात. आता वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, नाही असं नाही, पुष्कळ प्रकारचे आहेत, त्यानंतर सांगतो मी काय आहे ते. पण पहिले एक महत्त्वाचं काम राहिलेलं आहे की आजच्या ह्या डॉक्टरेट दिल्याचं महत्त्व असं की पहिलं आपण त्यांचे आभार प्रदर्शन करायला पाहिजे आणि आभार प्रदर्शन करून सुद्धा ते पूर्ण होणार नाही. श्री जगदीश प्रसाद झाबरमल टिब्रेवाला टिब्रेवाला या विद्यापीठाच्या विद्यापीठ आहे मोठं आणि अतिशय मोठं कार्य करतात ते. की समाजाचे ऋण जे आहे हे ऋण महत्त्वाचे असतात. ज्याप्रमाणे मातृऋण आहे, पितृऋण आहे, आचार ऋण आहे, त्याप्रमाणे समाजाचं ऋण सुद्धा प्रत्येकावर आपल्यावर आहे. प्रत्येकाने ते ऋण फेडायचं आहे आपण. त्यातलाच एक महत्त्वाचा भाग की सचिन दादाला डॉक्टरेट दिल्यामुळे या विद्यापीठाचे अत्यंत आभार मानतोय मी. का? कारण असं की आज डॉक्टरेट मिळाल्यानंतर आणखीन कामाला उत्साह उत्तम प्रकारे येईल आणि एवढा सगळा मान सन्मान आमचा केला गेला तो आपल्या सर्वांच्यामुळेच आहे, नाही शक्यच नाही ना. आपण सहकार्य सगळ्या बाजूने केलं म्हणून हे प्राप्त आहे, नाही तर प्राप्त आहे का सांगा मला, नाही तर नाही, शक्य नाही. मग किती महत्त्वाचं काम कार्याची दखल ह्या विद्यापीठाने घेतली. त्याच्यामध्ये श्री जगदीश प्रसाद झाबरमल टिब्रेवाला हे जे आहेत यांनी महत्त्वाची अडचण माणसाची ओळखली की आज आई वडिलांना मोठा सहज सहज अगदी मुलाला शिक्षणाचा प्रश्न पडतो की आता हा मुलगा वयात आलेला आहे, आता शाळेत जायचं वय झालेलं आहे, कुठल्या शिक्षणाला याला घालायचा, काय करायचं. तर मोठा एक प्रश्न यांनी सोडवला, टिब्रेवाला विद्यापीठाने मोठा प्रश्न सोडवला की त्या आई वडिलांची काळजी मिटली. कारण शिक्षणाचे सगळे वर्ग चालू केल्यामुळे लहानपणापासून की उत्तम उत्तम शिक्षण त्या मुलांना मिळालं, हे समाजावरून फार मोठे फेडलेत त्यांनी. आता हा कार्यक्रम झा प्रत्यक्ष झाला, त्याला उपस्थिती म्हणजे महत्त्वाची आहे. व्यासपीठावर सन्माननीय अतिथी सगळे आहेत, त्यांची उपस्थिती आहे म्हणून या कार्याला शोभा आली. तसंच आम्ही नुसतं येऊन पण जमलं नसतं, आपण सर्वजण आलेत व कार्याला शोभा आणलीत हे पण महत्त्व आहे.
आता महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब सगळ्यांना नावाने प्रसिद्ध आहेत, कामाने प्रसिद्ध सगळ्यांना आहेत, सगळ्यांना प्रसिद्ध त्यांची आहे, आहे ना, सगळ्यांना आहे. आता त्यांनी जो उपस्थिती दिली ही फार महत्त्वाची आहे. एवढा चोवीस तास काम केलं तरी काम संपत नाही असं काम आहे तिथे, आणि हे सगळं टाकून आपल्यासाठी वेळ दिला. सांगा मला, एवढं मोठं आपल्यावर प्रेम त्यांचं आहे, आहे ना, एवढं मोठं प्रेम आपल्यावर त्यांचं आहे की सगळं काम टाकून आपल्यासाठी खास वेळ दिला. किती वेळ जाऊ दे, काम काम कार्य झाल्याशिवाय किंवा कार्यक्रम संपल्याशिवाय मी जाणार नाही. म्हणजे काय, आता जेवढा दिले का वेळ बघा, नाही तर जेवायला वेळ नसतो अशी अवस्था आहे. एवढं काम असतं तिथे, पुष्कळच काम आहे, संपूर्ण राज्याचं काम आहे ना, थोडं काम आहे का? मग एवढं सगळं असून सुद्धा ते आज प्रत्यक्ष हजर राहिले, त्यांना सुद्धा माझा सप्रेम नमस्कार पहिला.
मी सर्वप्रथम नानासाहेबांच्या स्मृतीला मनापासून वंदन करतो आणि महाराष्ट्र भूषण आप्पासाहेबांचं महाराष्ट्र सरकारच्या वतीने मनापासून स्वागत आणि अभिनंदन करतो. आणि सचिन दादांचं पण पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. कालपासून हजारो श्री सदस्य या ठिकाणी उपस्थित झाले आणि येताना पाहिलं की सगळ्या रस्ते सगळे गर्दीने गच्च फुल्ल झालेले, ओव्हरफ्लो झालेले आहेत. असं दुर्मिळ अद्भुत असं दृश्य या ठिकाणी आज पाहायला आपल्याला सगळ्यांना मिळतंय. हे प्रेम, ही श्रद्धा आप्पासाहेबांवरची, नानासाहेबांवरची, धर्माधिकारी परिवाराची वरची ही खचितच पाहायला मिळते. खरं म्हणजे आपण सगळे भाग्यवान आहोत की आपल्याला नानासाहेबांचा, आप्पासाहेबांचा सहवास, सानिध्य लाभतंय. सचिन दादांचं मार्गदर्शन आपल्या सगळ्यांना मिळतंय. खरं म्हणजे मी देखील या ठिकाणी मुख्यमंत्री म्हणून आपल्या समोर बोलत असलो तरी सुद्धा मी आपल्याच परिवारातला श्री सदस्य आहे.
कारण मला देखील मार्गदर्शन, प्रेरणा, ऊर्जा आप्पासाहेबांकडून नेहमी मिळत असते. आपलं सरकार, सर्वसामान्यांचं सरकार स्थापन झालं, यामध्ये या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या शुभेच्छा सदिच्छा आहेतच. आप्पासाहेबांचा आशीर्वाद देखील तितकाच महत्वाचा आहे. आणि म्हणून आजचा दिवस आपल्या सगळ्यांसाठी, श्री सदस्यांसाठी अतिशय आनंदाचा दिवस आहे, आनंदाचा क्षण आहे आणि आनंदाचा कार्यक्रम. समाजामध्ये आपण काहीतरी देणं लागतो, समाजाची आणि आपली काहीतरी बांधिलकी आहे. मला काय मिळेल यापेक्षा मी समाजाला काय देणार आहे, मी या देशाला, माझ्या राष्ट्राला काय देणार आहे, ही शिकवण आप्पासाहेबांकडून आपल्याला मिळते आहे.
जय सद्गुरू. खरं तर आजचा दिवस हा सुवर्णाक्षराने लिहून ठेवावा असा दिवस आहे. मी अतिशय जबाबदारीने भाष्य करतो. माझ्या माहितीप्रमाणे डीलीट पदवी प्रदान करण्याचा कार्यक्रम जगाच्या पाठीवर इतक्या मोठ्या उपस्थितीत हा पहिला, शेवटचा मी म्हणणार नाही, कारण आप्पासाहेबांच्या कुटुंबात पुन्हा कोणाला मिळाला तर ह्याच्यापेक्षा जास्त आपले अनुयायी उपस्थित राहतील. एक वर्ल्ड रेकॉर्ड आपल्या नावावर आहे, हा पुन्हा दुसरा वर्ल्ड रेकॉर्ड आपल्या नावावर झालेला आहे. सचिन दादा, काही लोकांना पुरस्कार दिले, डिग्री दिली, डॉक्टरेट दिली की ती माणसं मोठी होतात, पण आपल्याला डॉक्टरेट दिल्यानंतर खऱ्या अर्थाने डॉक्टरेट मोठी झालेली आहे.
आज जो सन्मान केला तो आज ह्या कार्याचा सन्मान आहे, माझा एकट्याचा सन्मान नव्हे हा. कारण कारण की आज एकोणीसशे त्रेचाळीस साली जेव्हा नानासाहेबांनी जेव्हा सुरुवात केली या कार्याला, त्यांच्यामुळे हा आपल्याला आज हा योग बघता आला आपल्याला. त्यांनी जे त्यांनी आणि त्यांच्या त्यांनी आणि त्यांच्या वडिलांनी जेव्हा सुरुवात केली कार्याला, तर सात सदस्यांपासून सुरुवात केली, आज लाखोच्या संख्येने संख्या आहे. काय झालं? कारण काय? कारण की समाजाला त्याच्याबरोबर आप्पासाहेबांनी इतकं कार्य मोठं केलं की त्या नानासाहेबांनी जे विचार ठेवले होते त्याचं ते प्रत्यक्ष इम्प्लिमेंट केलं किंवा ज्याची जी प्रत्यक्ष क्रिया करण्याचे काम केलं ते आप्पासाहेबांनी काम केलं आणि त्यांच्याकडूनच त्यांच्याकडूनच आम्ही हे शिकलो. थोडक्यात काय, तर आप्पासाहेब हे एक विद्यापीठ आहे ज्ञानाचं, नानासाहेब आणि आप्पासाहेब. जसं हे टिबरेवाल हे विद्यापीठ आहे, असे अनेक विद्यापीठ आहेत, युनिव्हर्सिटी आहेत, तसं आप्पासाहेब आणि नानासाहेब हे एक विद्यापीठ आहे ज्ञानाचं. त्या ज्ञानातून त्यांच्याकडे आपण उभं राहिलो की आपण ऐकलं की आपल्याला रोज नवीन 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 शिकायला मिळतं. आपण किती घेऊ शकतो हे फार महत्त्वाचं आहे. आज आपण घेतलो म्हणून आपण आज एकत्र सगळे एकत्र दिसतोय. आज आपण इथे एक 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 व्यक्ती किंवा एक एक मनुष्य कसा जोडावा आणि एक कसं कार्य करावं, त्याला त्या विचारातून कसं बाहेर काढावं, एखाद्या विचारात अडकलेला असेल तो तर त्या विचारातून बाहेर कसं काढावं त्याला आणि त्याला चांगला स्फूर्ती देऊन त्याला स्फुरण देऊन चांगल्या विचाराकडे आणि त्या जीवनाची वाटचाल कशी करावी हे आप्पासाहेबांकडून आम्ही शिकलो आज. म्हणजे कसं असतं की एखादा वटवृक्ष असतो की एवढा मोठा झाल्यानंतर तो किती नम्र असतो हे त्याचं आज उदाहरण बघायला मिळालं आज आम्हाला.